वरोरा शहरातील सर्व प्रभागातील घंटागाडीद्वारे घरातील कचरा संकलन करण्याचे काम मागील काही दिवसांपासून बंद असून शहरातील टॅगधारक सत्तर हजार नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होऊन घरात आणि घराबाहेर कचरा ठेवावे लागत आहे. एकीकडे शासन स्वच्छता अभियान राबवून अनेक स्वच्छताविषयक जाहिरात करतात, परंतु दरवर्षी चाळीस ते पन्नास लाख घंटागाडीचे उपभोक्ता कर नागरिकांना भरून सुद्धा काही दिवसांपासून घरातील कचरा उचलून नेण्याच्या सुविधेपासून वंचित राहावे लागते आहे. तरी लवकरात लवकर कचरा संकलन करण्याचे काम घंटागाडीद्वारे सुरू करून नागरिकांना हक्काची सुविधा द्यावे, तसेच पावसाळ्यात नागरिकांना त्रास होऊ नये याकरिता पावसाळ्यापूर्वी शहरातील सर्व प्रभागात जेसीबी मशीन आणि कामगारद्वारे कच्च्या पक्क्या नाला सफाईचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे आणि सातपुते यांच्या शेताजवळील पूल आणि कोराडी नाला पूल सफाई करण्यात यावे, अन्यथा नागरिकांना सोबत घेऊन नगरपालिकेत कचरा आणून जमा करण्यात येणार असे सांगत आंदोलनाचा इशारा सुद्धा संबंधित विभागाला देण्यात आलेल्या निवेदनातून देण्यात आलाय.
दिवसापासून वरोरा शहरातील घंटागाडीद्वारा कचरा उचलण्याचे काम बंद असल्याने शहरातील टॅक्सधारक सत्तर हजार नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होऊन घरात व घराबाहेर कचरा टाकल्याने परिसर पूर्ण अस्वच्छता होत आहे. एकीकडे उपभोक्ता कर म्हणून दोन हजार सतराला महाराष्ट्र शासनाने या यांना टॅक्सधारकांना लावलेला आहे घंटागाडीकरिता, परंतु टॅक्स भरून सुद्धा, उपभोक्ता कर भरून सुद्धा त्या नागरिकांना या सुविधेपासून मागील बारा दिवसापासून वंचित व्हावं लागत आहे. त्यामुळे तातडीने घंटागाडीद्वारा कचरा उचलण्याचं काम सुरू करण्यात यावं, कारण जवळपास वरोरा शहरात पंधरा हजाराच्या वर टॅक्सधारक आहेत. त्यापैकी टॅक्स भरणारे जे लोक आहेत त्यांचं पन्नास ते साठ हजार रुपये वर्षाचे उपभोक्ता कर घंटागाडीचा भरत आहे. या सर्व लोकांना सुविधा देण्याचं काम करण्यात यावं, अन्यथा कचरा घेऊन नगर परिषदमध्ये कचरा टाकून आंदोलन करण्यात येईल.
गाव माझा न्यूज करिता लखन केशवानी, वरोरा, चंद्रपूर.